मगाशी सुरेश अण्णांनी या ठिकाणी सांगितलं की काही काम आपण मागच्या वर्षी सुरू केलं चांगलं काम या ठिकाणी झालंय अजून काही काम त्यांना करायचं आहे तर मी निश्चितपणे सुरेश अण्णा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आपण त्याचाही आराखडा तयार करा कुठल्याही परिस्थितीमध्ये या कामाला निधीची कमतरता ही आपण पडू येणार नाही आताच शिवाजी महाराजांनी या ठिकाणी सांगितलं नारायणगडाचा दुसरा टप्पा आपल्याला करायचा आहे तोही आपण महाराज लवकरात लवकर हातामध्ये घेऊ आणि त्यालाही जो काही आवश्यक निधी आहे तो आपण उपलब्ध करून देऊ आमच्या सुरेश धसांनी आणि मोनिका ताईंनी कानिफनाथ मंदिरापासून तर मच्छनाथ मंदिरापर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे कारण एकदा लोक कानिफनाथला आले तर मच्छिंद्रनाथला येतात मच्छिंद्रनाथ मंदिरात आले तर कामेशनाथ मंदिरात जातातच आणि म्हणून विशेषतः यात्रेच्या काळामध्ये खूप अडचण होते जो महत्वाचे दिवस असतात त्या दिवसांमध्ये खूप या ठिकाणी अडचण होते आणि म्हणून मी आपल्याला हे देखील आश्वस्त करतो की निश्चितपणे आपण या रस्त्याचं जे काही रुंदीकरण आहे त्याचं काम हे हातामध्ये घेऊ आणि ते काम देखील पूर्ण करू आणि त्यासोबत एक मागणी त्यांनी के अजून केली आहे ती म्हणजे मच्छिंद्रनाथ मंदिरापासून तर कानिफनाथ मंदिरापर्यंत रोपवे करावा अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे मी आपल्याला अशी विनंती करतो की मी स्वतः आपल्यासोबत येईल रोपवेच्या संदर्भातलं जे डिपार्टमेंट आहे ते आपल्या आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांकडे आहे देशभरामध्ये सहाशे ते सातशे रोपवे ते, ते तयार करतायत आपण गडकरी साहेबांकडे जाऊ आणि मला विश्वास आहे की त्यांना आपण ज्यावेळेस हे सांगू ते आपल्याला नाही म्हणणार ना नाही आणि ते याला देखील निश्चितपणे मान्यता देतील आणि त्यातून जे दर्शनार्थी आहेत त्यांना एक मोठी सोय या माध्यमातून उपलब्ध होईल